महाराष्ट्रातील या मुस्लिम तरुणाने एक धक्कादायक वक्तव्य केलंय. एकही मुस्लिम नेत्याला विधान परिषदेवर पाठवू नका. या नेत्यांनी मुस्लिमांचं नुकसान केलंय. हे भडकाऊ नेते फक्त स्वतःची घरं भरतात. महाविकास आघाडीला विनंती आहे, तुमचा छोटा कार्यकर्ता विधान परिषदेवर पाठवा, परंतु आधीच मोठा प्रस्थापित झालेला मुस्लिम नेता पाठवू नका, अशी खळबळजनक मागणी या मुस्लिम तरुणाने केली.
या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला आणि विरोधी पक्षात असलेल्या दोन्ही राजकीय पक्षांना माझी विनंती आहे की येणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकही माजी मुस्लिम आमदाराला तुम्ही संधी देऊ नका. मी महाराष्ट्राचा मराठी मुस्लिम म्हणून हे अत्यंत जबाबदारीने सांगतोय, एकाही माजी आमदाराला, मुस्लिम माजी आमदाराला विधान परिषदेवर पाठवू नका. कारण तुम्हाला ही जी मुसलमानांची मतं मिळालेली आहे, महाविकास आघाडीला ही जी मुस्लिमांची मतं मिळालेली आहे ती कुठल्याही राजकीय नेत्यामुळे मिळालेली नसून समाजाच्या प्रती जी तुमची भूमिका बदललेली आहे त्यासाठी तुम्हाला ही मतं मिळालेली आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की यानंतर तुम्हाला समाजाची मतं मिळायला पाहिजे तर समाजहिताचे निर्णय घ्या, समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम करा, तर मुस्लिम समाज तुम्हाला एक खट्ट्या मतं मारेल. कुठल्याही एका नेत्याला मोठं करू नका, कारण ज्या ज्या नेत्यांना तुम्ही याच्या आधी मोठं केलंय त्या हरामखोरांनी फक्त स्वतःची घरं भरली आहेत. सतत आमच्यावर त्या उत्तर प्रदेशचा नेता आमच्या उरावर आणून बसवला गेलेला आहे. इथे ज्या लोकांना तुम्ही संधी दिली आहे त्यांनी वक्फ बोर्डच्या जमिनी खाल्ल्या आहेत. जर राज्य सरकारला वाटत असेल, महाविकास आघाडीला वाटत असेल की आपल्याला मुस्लिम समाजाची असेल, दलित समाजाची असेल, सर्व समाजाची मतं जर आपल्याला हवी असेल तर सामाजिक नव्हे तर व्यक्तिगत लाभाच्या, समाजाच्या हिताचे तुम्ही निर्णय घ्या, म्हणजे समाज तुमच्या पाठीशी उभा राहील. कुठल्याही एका नेत्याला मोठं करू नका. हे भडकाऊ नेते फक्त स्वतःचे घरं भरतायत, समाजाचा एकही प्रश्न हे उपस्थित करत नाहीत. त्या वक्फ बोर्डच्या 5 लाख कोटीच्या जमिनी आहेत, त्या जमिनी यांनी गिळून टाकलेल्या आहेत. आज वक्फ बोर्डच्या 90% जमिनीवर लोकांचे कब्जे आहे, याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आहे. एक पोलीस अधिकारी आहे, त्याने चेहऱ्यावर दाढी ठेवली होती, तर त्याचं प्रकरण कोर्टात आहे, गेल्या 11 वर्षापासून तो नोकरीवर नाही आहे, त्याचं प्रकरणावर कोणी बोलायला तयार नाही. ते तर न्यायप्रविष्ट आहे प्रकरण, परंतु असे अनेक मुसलमानांचे मुद्दे आहेत, दलित समाजाचे आहेत, अल्पसंख्याक समाजाचे मुद्दे आहेत, त्याच्यावरती हे नेते बोलत नाही. हे नेते कशावरती बोलतायत? ज्यांचे यांचे घरं भरले जात आहेत. गुटखाबंदीवर बोलतील, यांना फुटबॉलची टीम पाहिजेत, यांना आपण जेव्हा लोकसभेत निवडून देतो हे तिथे जाऊन फुटबॉलच्या टीमची मागणी करतायत, पण हे मुसलमानांना आरक्षणाची मागणी करत नाही. तर माझी राज्यातील सत्ताधाऱ्यांना आणि विरोधी पक्षातील लोकांना विनंती आहे की तुमच्या पक्षाचा माजी नगरसेवक असेल त्याला विधान परिषदेवर आमदार पाठवा, तालुका प्रमुखाला पाठवा, जिल्हा प्रमुखाला पाठवा, तुमचा एखादा छोटा कार्यकर्ता असेल त्याला पाठवा, पण आधीच मोठा झालेला प्रस्थापित मुसलमान नेता असेल त्याला विधान परिषदेवर पाठवू नका.
ही माझी या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी आहे. कारण जर तुम्ही पाठवलं तरी तुम्हाला फारसा काही फरक पडणार नाही. लोक त्या नेत्यामुळं तुम्हाला मतदान मारणार नाही, उलट तुमच्या पक्षावर लोक नाराज होतील. अजितदादा आणि देवेंद्रजींनी जे वक्फ बोर्डाला पैसे दिलेत, मी तर म्हणतो ते वक्फ बोर्डाचे पैसे परत घ्या. वक्फ बोर्डला तुमच्या 10 कोटीची काही गरज नाही. तुम्ही वक्फ बोर्डला चांगला शिस्तीचा अधिकारी द्या, चांगले नियम द्या, वक्फच्या प्रकरणाला तुम्ही स्पीड द्या, वक्फला एक शिस्त द्या. वक्फला 10 कोटी रुपये देऊन तुम्हाला काही फारसा त्याच्यातनं बेनिफिट होणार नाही. एवढीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. थांबतो. जय महाराष्ट्र.